शिवाजी विद्यापीठामध्ये येत्या सोमवारी आणि मंगळवारी म्हणजेच दिनांक वीस जानेवारी आणि दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आंतरराष्ट्रीय शिक्षण उद्योग शासन परिषद टू पॉईंट ओचे आयोजन केले आहे. या दोन दिवसीय परिषदेत देश विदेशातून तीनशेहून अधिक प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. यामध्ये अभ्यासक, संशोधक, उद्योगतज्ञ, उद्योजक यांचा समावेश असेल, अशी माहिती प्रभारी प्रकुलगुरू डॉक्टर ज्योती जाधव आणि समन्वयक डॉक्टर सागर डेळेकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे, मानव्यशास्त्र विद्याशाखा अधिष्ठाता doctor Mahadev Deshmukh, doctor Kalyanrao Garadkar, doctor Subhash Mane, जनसंपर्क अधिकारी डॉक्टर आलोक जत्राटकर उपस्थित होते. यात महिला उद्योजकांच्या यशोगाथांचे विशेष सत्र असून स्टार्टअप प्रदर्शन, पोस्टर स्पर्धा आणि इनोव्हेशन हॅकॅथॉनचेही आयोजन केलेले आहे. विद्यार्थी, संशोधक आणि स्टार्टअप्सना नाविन्यपूर्ण कल्पना सोबत स्पर्धेतील विजेते आणि उद्योजकांना पंधरा लाख बीजनिधी भांडवल म्हणून मिळणार आहे. तसेच या आंतरराष्ट्रीय परिषदेसाठी सर्व विद्यार्थी, संशोधक, उद्योगपती, स्टार्टअप्स आणि नवोन्मेषात रुची असलेल्या नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे.